मी हर्षदा परब आणि तुम्ही पाहताय हे मुंबई तकचं लाईव्ह बुलेटिन आहे. पुढच्या काही मिनिटात दिवसभरातल्या चार महत्त्वाच्या बातम्या आपण जाणून घेणार आहोत. त्यातली पहिली बातमी आहे ती म्हणजे भारताच्या सैन्य दलांना हिरवा कंदील दिलेला आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हल्ल्याच्या संदर्भामध्ये आणि पाकिस्तानचं धाबं दणाणलंय त्याच्याबद्दलची एक महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे, त्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. त्या पुढे बातमी आहे ती म्हणजे राधाकृष्ण विखे पाटील यांच्यावर एक गुन्हा दाखल झालेला आहे. तो का गुन्हा दाखल झालेला आहे, कोणी तक्रार केली होती, याच्याबद्दलची माहिती आपण या बातमीतनं घेणार आहोत. त्या पुढे बातमी आहे ती म्हणजे सरकारमध्ये पुन्हा एकदा एकनाथ शिंदेंची नाराजी पाहायला मिळणार का, कारण ज्याच्या संदर्भामध्ये एकनाथ शिंदेंनी तक्रार केली होती नेमकं अगदी त्या संदर्भामध्ये सरकारकडनं पाऊल उचललं गेलं असलं तरी सुद्धा सरकारनं घेतलेला तो निर्णय कुठला याच्याबद्दलची माहिती आपण घेणार आहोत. कशा संदर्भामध्ये तक्रार होती, नेमकं काय झालेलं आहे याच्याबद्दलची सविस्तर माहिती आपण या बातमीत घेणार आहोत. आणि त्या पुढे बातमी आहे ती म्हणजे की आता म्हणजे निधी वाटपाच्या संदर्भामध्ये झालेल्या गोष्टी आणि त्याचबरोबर एक प्रकारे आपण असं म्हणूयात ते म्हणजे की 1 रुपयामधला पीक विमा योजनेच्या संदर्भामध्ये सरकारनं घेतलेला मोठा निर्णय. तर सगळ्यात आधी आपण युद्धाच्या संदर्भातली बातमी घेऊयात. काल पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि त्याचबरोबर वायुदलाचे तीनही प्रमुख यांच्यामध्ये झालेली एक बैठक. या बैठकीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तीनही सैन्य दलांना खुली सूट दिलेली आहे, ती म्हणजे की त्यांनी ठरवावं वेळ, ठिकाण आणि हल्ल्याचं स्वरूप हे त्यांनी ठरवावं आणि पाकिस्तानला अद्दल घडवावी. पूर्णतः विश्वास आहे सरकारचा सैन्य दलांवर आणि सैन्य दलाकडनं निर्णय घेतला जाईल की कशा पद्धतीनं पाकिस्तानला धडा शिकवायचा, यासाठीची खुली सूट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिली असली तरी सुद्धा या संदर्भामध्ये मागच्या काही तासांपासून सातत्यानं वेगवेगळ्या पद्धतीनं बैठका होत आहेत. म्हणजे काल झालेल्या या बैठकीनंतर अमित शहा आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यामध्ये सुद्धा बैठक झाली. त्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि सरसंघचालक मोहन भागवत यांच्यामध्ये सुद्धा बैठक झाली आणि अगदी आज सुद्धा या संदर्भामध्ये बैठका होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर पहलगाम हल्ल्याच्या नंतर आता आज पहिल्यांदा केंद्रातली मंत्रिमंडळाची बैठक सुद्धा होणार आहे. या बैठकांच्या सत्रांमध्ये साधारणतः पाकिस्तानला कशा पद्धतीनं अद्दल घडवली जाऊ शकते, कशा पद्धतीनं पावलं उचलायला हवीत आणि नेमकी काय काय गोष्टी करायला हव्यात याच्याबद्दलचे निर्णय घेतले जात आहेत. काल झालेल्या बैठकीनंतर सैन्य दलांना खुली सूट दिली असली तरी सुद्धा सैन्याकडनं हल्ला केव्हा करणार याच्याबद्दलची किंवा हल्ला कशा पद्धतीनं असणार याच्याबद्दलची कुठलीही माहिती नाही. अर्थात याबद्दल काही माध्यमांमध्ये आलेली बातमी जी आहे ती आपण सांगणार आहोत. पण त्याचबरोबर पाकिस्तानचं सुद्धा या बैठकीनंतर धाबं दणाणलेलं आहे, कारण पाकिस्ताननं काल रात्री 1:30 वाजता एक पत्रकार परिषद घेतलेली आहे. पाकिस्तानचे जे माहिती आणि प्रसारण मंत्री आहेत Atahullah Tarar यांनी ही बैठक घेतली होती, ही पत्रकार परिषद घेतली होती आणि त्यात त्यांनी असं सांगितलं की आमच्या सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार 24 ते 36 तासामध्ये भारत पाकवर हल्ला करणार आहे. म्हणजे त्यांच्याकडनं दिली गेलेली ही माहिती आहे, त्यांनी केलेला हा उल्लेख आहे. याबद्दलची कुठलीही म्हणजे माहिती किंवा या संदर्भातलं कुठलंही पत्रक हे केंद्र सरकारकडनं काढण्यात आलेलं नाही. अर्थात हल्ला करण्याच्या संदर्भामधली माहिती ही काही दिली जात नाही. आपण पाहिलेलं आहे की सर्जिकल स्ट्राईक कशा पद्धतीनं करण्यात आलं होतं. सर्जिकल स्ट्राईक झाल्यानंतर याच्याबद्दलची माहिती देण्यात आली होती आणि जे काही तज्ज्ञ सांगता आहेत वॉरच्या संदर्भामध्ये ज्यांना माहिती आहे ते सांगतायत त्यानुसार सरप्राईज या हल्ल्यामध्ये असू शकतं पाकिस्तानसाठी, तसंच त्याच पद्धतीनं भारतीयांसाठी सुद्धा या गोष्टी नव्यानं असू शकतात किंवा नव्यानं माहिती होणाऱ्या असू शकतात. अशा पद्धतीनं हे हल्ले असू शकतात. त्यामुळेच पाकिस्तानची जी भीती आहे की 24 ते 36 तासामध्ये त्यांच्यावर हल्ला होऊ शकतो, तर या हल्ल्याच्या स्वरूप कसं असेल याहीपेक्षा हा हल्ला केव्हा होऊ शकतो हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. तसंच जर आपण पाहिलं तर आणखीन या सगळ्या संदर्भामध्ये माहिती समोर आली आहे ती म्हणजे एकीकडे भारताकडनं सुद्धा युद्ध सराव सुरू आहे आणि दुसरीकडे पाकिस्तानकडनं सुद्धा युद्ध सराव केला जातो आहे. तोफा ज्या पद्धतीनं LOCच्या आसपास आणून ठेवलेल्या आहेत पाकिस्ताननं, त्याच पद्धतीनं गिलगिट आणि बाल्टिस्तान या भागामध्ये हवाई हल्ल्याची तयारी सुद्धा किंवा हवाई हल्ल्याचा सराव सुद्धा पाकिस्तानकडनं केला जातो आहे. जर आपण एक गोष्ट लक्षात घेतली तर अगदी सुरुवातीपासून पाकिस्ताननं तोफा या LOCच्या आसपास आणल्या होत्या आणि छोट्या शस्त्रांकडनं काही भागांमध्ये पाकिस्तानच्या बाजूतनं भारताच्या दिशेनं फायरिंग केलं जात होतं. पण ज्या वेळेस भारताकडनं हवाई दलाला आदेश देण्यात आलेले आहेत की 2 मिनिटांमध्ये हल्ल्यासाठी तयार व्हा किंवा मग नौदलाकडनं सुद्धा क्षेपणास्त्रांचा मारा करण्याच्या संदर्भामधली तयारी केली जाते आहे. त्यानंतर आता पाकिस्तानातनं ही माहिती आली आहे की हवाई हल्ल्याच्या संदर्भामधला सराव हा पाकिस्तानकडनं केला जातो आहे. विशेष म्हणजे या सगळ्याच्या संदर्भामध्ये जर आपण पाहिलं तर एक प्रकारे आपण असं म्हणूयात ते म्हणजे की भारत आणि पाकिस्तान या दोन्ही सीमेवर सध्या तणाव आहे. अशातच भारताला सुद्धा वेगवेगळ्या राष्ट्रांकडनं, देशांकडनं पाठिंबा मिळत असल्याचं पाहायला मिळतं आहे. ब्रिटननं सुद्धा दहशतवादाच्या विरोधामध्ये भारत जर का मोहीम उघडणार असेल तर मग आमचा त्याला पाठिंबा आहे असं आज सांगितलेलं आहे किंवा असं आज जाहीर केलेलं आहे. या दृष्टीनं आपण पाहिलं तर एक प्रकारे पाकिस्तानची आंतरराष्ट्रीय स्तरावर कोंडी होण्याची शक्यता असल्याचं म्हटलं जात आहे. पण पाकिस्तानचे जे मंत्री आहेत ते युद्धासाठी एक प्रकारे आव्हान भारताला देत आहेत. भारताला कशा पद्धतीनं आपण उत्तर देऊ शकतो, प्रत्युत्तर देऊ शकतो आणि भारताविरोधात लढण्यासाठी कशा पद्धतीनं आपण तयार आहोत हे सांगताना पाहायला मिळत आहेत. आणि तिथं केंद्र सरकारकडनं सातत्यानं तिन्ही दलांच्या प्रमुखांशी बैठका घेऊन पुढची रणनीती आखली जाते. जसं मी मगाशी म्हटलं होतं त्याप्रमाणे आणि काही आपण उल्लेख केले त्याप्रमाणे कशा पद्धतीनं हल्ल्याचं स्वरूप असू शकतं. काल आपल्याला एक महत्त्वाची माहिती मिळाली होती जेव्हा आपण सतीश ढगे सरांशी बोललो होतो, त्यांनी सुद्धा हा उल्लेख केला होता, ते म्हणजे की सायबर हल्ल्याची शक्यता असू शकते किंवा ड्रोन हल्ल्याची शक्यता असू शकते. या संदर्भामध्ये एक महत्त्वाची माहिती इथं दिलेली आहे नवभारत टाइम्स या वर्तमानपत्रानं. त्यांनी असं सांगितलेलं आहे ते म्हणजे की कशा पद्धतीनं म्हणजे सराव किंवा कशा पद्धतीनं गोष्टी करण्यावरचा भर हा भारतीय सैन्य दलाकडनं दिला जातो आहे. तर समुद्री जहाज जी आहे ती रोखण्यासाठी नेव्ही सज्ज आहे आणि त्यांनी असं सांगितलंय ते म्हणजे की याच्या पद्धतीचा असा हल्ला रोखण्यासाठी किंवा अशा पद्धतीनं घुसखोरी रोखण्यासाठी याच्याही आधी प्रयत्न करण्यात आले होते. पहलगाम पुलवामा हल्ल्याच्या वेळेस अशा पद्धतीनं नेव्हीनं समुद्रामध्ये कडेकोट बंदोबस्त ठेवला होता, ज्याला त्यांनी असं नाव दिलेलं आहे ते म्हणजे सी ब्लॉकेड असं पद्धती आहे, जेणेकरून कुठलंही जहाज हे समुद्रामध्ये किंवा भारतीय हद्दीमध्ये येऊ नये. तर याच्यासाठीची नेव्हीची तयारी आहे आणि नेव्ही याच्यामध्ये माहीर आहे. तसंच एअरफोर्सकडे सध्या काय ऑप्शन आहेत याच्याबद्दलचा सुद्धा उल्लेख केलेला आहे, ते म्हणजे की मल्टिपल लोकेशनवर टार्गेट करून हल्ला केला जाऊ शकतो. अर्थात या सगळ्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घेतली पाहिजे ते म्हणजे की सध्या सीमेवरनं येणारी म्हणजे जी काही माहिती आहे, माध्यमांच्या माध्यमातून जी काही माहिती समोर येते त्याच्यानुसार पाकिस्तान वेगवेगळ्या भागामधनं म्हणजे गोळीबार करता आहे, ज्याच्यामध्ये कुपवाडा आणि पूंछ या भागामधनं छोट्या शस्त्रांनी गोळीबार केला जातो आहे. इतर जे पाकिस्तानच्या LOCच्या जवळ तोफा तैनात करण्यात येत आहेत आणि त्याचबरोबर इथं भारतामध्ये काही दहशतवादी असू शकतात. अद्याप पावे तो कुठल्याही दहशतवाद्याला पकडण्यात आलेलं नाहीये ज्यांनी पहलगाममध्ये हल्ला केला होता, त्यामुळे अंतर्गत हल्ला सुद्धा होऊ शकतो. अशा परिस्थितीमध्ये भारताकडनं नेव्ही, आर्मी आणि हवाई दल अशा तीनही दलांना सज्ज करण्यात आलेला आहे. बॉर्डर व्यतिरिक्त अंतर्गत भागामध्ये म्हणजे जम्मू काश्मीरच्या भागामध्ये सुद्धा सैन्य तैनात करण्यात आलेलं आहे. काही महत्त्वाच्या ठिकाणी हे सैन्य तैनात करण्यात आलेलं आहे आणि 48 जी पर्यटन स्थळं आहेत ज्यांना तात्पुरती बंदी ठेवण्यात आलेली आहे तिथं सुद्धा मोठ्या प्रमाणावर सैन्य तैनात करण्यात आल्याची माहिती काही माध्यमांनी दिलेली आहे. एकंदरीतच जर आपण पाहिलं तर भारताकडनं सुद्धा सीमेवर आणि सीमेच्या आतल्या भागामध्ये जर का हल्ला झाला तर त्याला प्रत्युत्तर देण्यासाठीची तयारी करण्यात आलेली आहे. पण आता हा हल्ला दोन्ही बाजूने कशा पद्धतीनं होतो आणि कशा पद्धतीनं गोष्टी पुढे जातात हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. असं म्हटलं जात आहे ते म्हणजे की आजच्या बैठकांमध्ये सुद्धा काही महत्त्वाचे निर्णय हे भारताकडनं घेतले जाऊ शकतात, पुढची दिशा ठरवली जाऊ शकते आणि आणखीन पाकिस्तानची कोंडी करण्यासाठीच्या हालचाली सुद्धा केल्या जाऊ शकतात. पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी आहे ती म्हणजे भाजपच्या आणखीन एका नेत्याच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल झालेला आहे याबद्दलची. कालच हा गुन्हा दाखल झाल्याची माहिती समोर आलेली आहे. पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटील सहकारी साखर कारखान्यामध्ये कर्ज वाटपामध्ये घोटाळा झाल्याचा आरोप करण्यात आलेला आहे. अण्णा बाळासाहेब पाटील बाळासाहेब विखे यांनी ही तक्रार केलेली आहे. कशा पद्धतीनं ज्या शेतकऱ्यांच्या नावावर कर्ज काढण्यात आलं त्या प्रत्यक्ष त्या शेतकऱ्यांना कर्ज वाटप झालेलं नाहीये अशी तक्रार बाळासाहेब विखे यांनी केलेली आहे, ज्याच्यामध्ये साधारण 8,86,12,206 रुपये शेतकरी सभासदांच्या नावानं मंजूर करण्यात आले, पण ते प्रत्यक्ष देण्यात आलेले नाहीत अशी तक्रार करण्यात आलेली आहे. आणि त्यानंतर राधाकृष्ण विखे पाटील यांच्या विरोधामध्ये हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. जो विठ्ठलराव विखे पाटील सहकारी साखर कारखाना आहे त्याच्या 2004 ते 5 तसंच 2007 मधल्या संचालक मंडळाच्या विरोधामध्ये सुद्धा ही तक्रार करण्यात आलेली आहे. म्हणजेच राधाकृष्ण विखे पाटील यांच्यासह इतर 54 जणांवर या अनुषंगानं गुन्हा दाखल झालेला आहे. तत्कालीन जे विभागीय व्यवस्थापक आहे त्यांच्यावरही हा गुन्हा दाखल झाल्याची माहिती समोर आलेली आहे. अर्थात या सगळ्यामध्ये जर आपण पाहिलं तर राधाकृष्ण विखे पाटील यांची म्हणजे हे अडचणीत येऊ शकतात असं म्हटलं जात आहे. साखर कारखान्यांमधला गैरव्यवहार किंवा गैरप्रकार याच्याबद्दल सरकार सिरियस असल्याचं पाहायला मिळतं आहे. साखर किंवा सहकारच्या संदर्भामध्ये केंद्रातनंच थेट नियम आदेश दिले जातात आणि त्याचं फॉलोअप किंवा त्याचा पाठपुरावा इथं महाराष्ट्रातनं केला जातो. अशा परिस्थितीमध्ये भाजपच्याच मंत्र्याच्या विरोधामध्ये ही तक्रार दाखल झाल्यानंतर गुन्हा दाखल होणं ही एक महत्त्वाची गोष्ट मानली जाते आणि त्यामुळेच राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अडचणी वाढू शकतात असं सुद्धा म्हटलं जात आहे. अर्थात या सगळ्या संदर्भामध्ये पुढे कशा गोष्टी घडतात हे बघणं सुद्धा महत्त्वाचं असणार आहे. पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी आहे ती म्हणजे राज्य सरकारनं घेतलेल्या एका महत्त्वाच्या निर्णयाच्या संदर्भामध्ये. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की राज्य सरकारमध्ये वेगवेगळ्या विषयांवरनं वेगवेगळी तक्रार ही सातत्यानं होत असते किंवा कुरबुरी ह्या सुरू असतात. आता याच अनुषंगानं एक महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे ती म्हणजे की जर आपण पाहिलं तर निधी वाटपामध्ये अन्याय होतो याच्याबद्दलची तक्रार ही शिवसेनेकडनं सातत्यानं केली जाते आणि विशेषत्वानं ही तक्रार करत असताना जो रोख आहे तो असतो तो अजित पवार यांच्याकडे. याच्याही आधी अशा पद्धतीनं तक्रार करण्यावरचा भर हा एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेच्या नेत्यांनी होता. ती उघडपणे किंवा मग आपण असं म्हणूयात की छुप्या पद्धतीनं सुद्धा तक्रार केली जाते अशी माहिती समोर येते. म्हणजे अगदी अमित शहा जेव्हा महाराष्ट्राच्या दौऱ्यावर होते तेव्हा वेगवेगळ्या तक्रारी ज्या काही एकनाथ शिंदेंनी केल्या होत्या त्याच्यामध्ये ही एक तक्रार सुद्धा होती की कशा पद्धतीनं निधी वाटपामध्ये शिंदेंच्या मंत्र्यांवर किंवा नेत्यांवर आमदारांवर अन्याय केला जातो अशी तक्रार करण्यात आली होती. आता याच संदर्भामध्ये सरकारनं एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. सरकारनं एक समिती स्थापन केलेली आहे आणि या समितीच्या माध्यमातून कशा पद्धतीनं निधी वाटप केलं जायला पाहिजे याच्याबद्दलचा निर्णय घेतला जाणार आहे. पण मेख आहे ती म्हणजे की या समितीचं प्रमुख पद दिलेलं आहे ते अजित पवारांकडे, म्हणजे तक्रार ज्याच्या विरोधात त्याच्याकडेच अशा पद्धतीनं तपास करण्याची सोय दिलेली आहे असं जे म्हटलं जातं ते इथं पाहायला मिळतं. आणि हीच नाराजी एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेमध्ये पाहायला मिळू शकते किंवा एकनाथ शिंदेमध्ये पाहायला मिळू शकते. म्हणजे सरकारनं समान निधी वाटपाच्या संदर्भामध्ये एकनाथ शिंदेंच्या तक्रारीनंतर उचललेलं महत्त्वाचं पाऊल म्हणजे निधी वाटपासाठी समिती स्थापन केली. पण या समितीचे प्रमुख Ajit Pawar असल्यामुळे पुन्हा एकदा एकनाथ शिंदे नाराज होण्याची शक्यता आहे. ज्यांच्या विरोधात तक्रार त्यांच्याकडूनच या संदर्भामध्ये निर्णय घेण्याची जबाबदारी दिली गेलेली आहे. खरं तर शाळांमध्ये असं म्हटलं जातं ते म्हणजे सर्वाधिक मस्तीखोर विद्यार्थी जो असतो त्याच्याकडे वर्गातली शांतता राखण्याची जबाबदारी दिली जाते किंवा मग ज्याच्याकडनं अन्याय होतो त्याच्यावरच जबाबदारी दिली जाते, जेणेकरून जबाबदारी आल्यानंतर न्याय केला जातो. हीच भूमिका देवेंद्र फडणवीस यांनी घेतलेली आहे का, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. पण ज्या अजितदादांच्या विरोधामध्ये एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेची तक्रार आहे त्यांच्याकडनं समान निधी वाटपाच्या संदर्भामध्ये निर्णय घेण्यासाठी किंवा त्याच्याबद्दलचा विचार करण्यासाठी जी समिती नेमण्यात आलेली आहे अजितदादांकडे ती जबाबदारी दिल्यामुळे एकनाथ शिंदेंच्या नेत्यांमध्ये आणि शिवसेनेमध्ये नाराजी होऊ शकते. पण हा तिढा सोडवण्यासाठी केलेली ही उपाययोजना आहे किंवा ही जी धुसफूस आहे ती कमी करण्यासाठी केली गेलेली उपाययोजना आहे की आणखीन एकनाथ शिंदे यांच्यावर वरकडी करण्यासाठी, त्यांच्यावर वचक ठेवण्यासाठी केली गेलेला हा उपाय आहे, याच्याबद्दलची चर्चा मात्र राजकीय वर्तुळामध्ये होत राहणार आहे. विशेष म्हणजे यातनं दोन गोष्टी घडू शकतात. एक म्हणजे अजितदादांवर ही जबाबदारी दिल्यामुळे कुठेतरी सरकारकडनंच किंवा देवेंद्र फडणवीसांकडनंच मुख्यमंत्र्यांकडनं हा थेट मेसेज देण्यात आलेला आहे, ते म्हणजे की ही गोष्ट गांभीर्यानं घेतली गेली पाहिजे. पण याचबरोबर आणखीन असं सुद्धा होऊ शकतं ते म्हणजे की याच्यामध्ये कशा पद्धतीनं अजितदादांच्याच राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदारांना किंवा भाजपच्याच काही मोजक्या आमदारांना निधी मिळतो याच्याबद्दल विचार केला जाऊ शकतो किंवा याच्यावरनंच आणखीन पुढे काम केलं जाऊ शकतं, म्हणजे त्याच लोकांना पुन्हा संधी मिळू शकते किंवा निधी मिळू शकतो. अशा दोन गोष्टी घडू शकतात. आता या समितीच्या संदर्भामध्ये एकनाथ शिंदेच्या नेत्यांना काय वाटतं हा एक महत्त्वाचा मुद्दा राहणार आहे. आणि त्याचबरोबर अशी सुद्धा गोष्ट महत्त्वाची राहणार आहे ती म्हणजे की अजितदादांकडनं ही जबाबदारी दिल्यानंतर आता निधी वाटपाच्या संदर्भातल्या तक्रारी येणं बंद होतं का हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी आहे ती म्हणजे काल कॅबिनेटमध्ये घेतलेल्या एका महत्त्वाच्या निर्णयाच्या संदर्भामध्ये. अर्थात हा निर्णय महत्त्वाचा आहे तो शेतकऱ्यांच्या दृष्टीनं, कारण 1 रुपयामध्ये पीक विमा योजनाच्या संदर्भामध्ये आरोप झाले होते आणि त्याचबरोबर वेगवेगळ्या पद्धतीनं आपण म्हणूयात की कसं नुकसान हे शेतकऱ्यांचं सरकारनं केलेलं आहे याच्यावरनं विरोधकांनी सुद्धा सरकारला घेरण्याचा प्रयत्न केला होता. अगदी 1 रुपयात पीक विमा योजनेमध्ये कशा पद्धतीनं आपल्याच लोकांनी आपल्याला चुना लावला असा उल्लेख अजितदादांकडनं झाला होता आणि त्यानंतर पीक विमा योजना बंद होण्याची शक्यता असल्याचं म्हटलं जात होतं. याच्याबद्दल निर्णय घेण्यासाठी च्या हालचाली सुरू आहेत, विचार विनिमय सुरू आहे असं अजितदादांनी तेव्हा सांगितलं होतं. पण आता ही माहिती समोर आली आहे की 1 रुपयात पीक विमा योजना जी आहे ती बंद करण्याचा निर्णय सरकारनं घेतलेला आहे. काल कॅबिनेटच्या बैठकीमध्ये हा महत्त्वपूर्ण निर्णय सरकारनं घेतलेला आहे. पण मग आता पीक विमा योजना असणार की नसणार याच्याबद्दलचं उत्तर समोर आलेलं आहे, ते म्हणजे की सरकारकडनं जुनी पीक विमा योजना आहे तीच लागू करण्यात येणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे की जुनी पीक विमा योजना लागू होणार आहे. अर्थात या सगळ्या संदर्भामध्ये कशा पद्धतीनं पुढे गोष्टी कराव्या लागणार आहेत शेतकऱ्यांना हे बघणं महत्त्वाचं आहे, कारण आता उन्हाळा आणि पावसाळा या दोन महत्त्वाच्या ऋतूंच्या अनुषंगानं तातडीनं या संदर्भामध्ये निर्णय घेणं किंवा लागणाऱ्या गोष्टी करणं हे शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचं असणार आहे. पण सरकारनं घेतलेल्या या निर्णयामुळे कुठेतरी 1 रुपयात पीक विमा योजनामध्ये मोठ्या प्रमाणावर गौडबंगाल झाल्याचं म्हटलं जात होतं किंवा जो आरोप केला जात होता त्याच्यावर एक प्रकारे शिक्कामोर्तब सुद्धा झालेला आहे. अर्थात अजितदादांनी जेव्हा म्हटलं होतं की आपल्याच लोकांनी चुना लावलाय तेव्हाच ही गोष्ट स्पष्ट झाली होती, पण आता मात्र थेट सरकारनं असा निर्णय घेतल्यामुळे ही गोष्ट अधिक स्पष्ट झालेली आहे. या पीक विमा योजनाच्या संदर्भामध्ये जे आरोप झाले होते त्याच्यानुसार खोट्या लोकांची नावं सबमिट करून हा पीक विमा योजना घेतलेला आहे किंवा 1 रुपयात पीक विमा योजना घेतला गेलेला आहे. बीडमध्ये सर्वाधिक अशा पद्धतीनं या 1 रुपयात पीक विमा योजनेमध्ये घोटाळा झाल्याचा आरोप करण्यात आला होता, तशी माहिती सुद्धा समोर आली होती. त्या दृष्टीनं पाहायला गेलं तर एक प्रकारे सरकारनं घेतलेल्या निर्णयामुळे धनंजय मुंडे सुद्धा अडचणीत आलेले आहेत असं म्हटलं तर ते वावगं ठरू नये. तर या झाल्या दिवसभरातल्या 4 महत्त्वाच्या बातम्या. या बातम्या Mumbai Tak.in या वेबसाईटवर वाचता येतील. मुंबई तकच्या यूट्यूबवर याबद्दलचे व्हिडिओ आणि लाईव्ह देखील पाहता येईल. आत्ता या लाईव्हमध्ये मी थांबते आहे. हे लाईव्ह पाहिल्याबद्दल धन्यवाद.